मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन करणाऱ्या जरांगे पाटील यांच्या जनजागृती आणि शांतता रॅलीचा दुसरा टप्पा कालपासून सुरू झालाय. काल सोलापूरमध्ये जरांगेंची शांतता रॅली सुरू झाली. या रॅलीतून बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी devendra fadnavis, छगन भुजबळ आणि प्रकाश आंबेडकर यांच्यावर निशाणा साधला. जिल्ह्यातील मराठ्यांनी राज्याला दाखवून दिले, आम्ही काही कमी नाही. आपल्याला येड्यात काढत होते. आता कार्यक्रम झाला, काही जण बघत नसतील, त्यांच्या डोळ्यात चटणी गेली असेल. सरकारला वाटतं राज्यातील मराठी एक नाहीत, आपल्या दुश्मन्या पेरल्यात, आपल्या अस्तित्वाला हात घालण्याचं काम यांनी केलं आहे, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. कोकणातील एक जण भीतीकडे बघतो, चांगला होता आधी बाबा, मी त्याला कधीच म्हटलं नाही मराठवाड्यात येऊ नको, उगाच जाणून बुजून भांडण का करतात. ते म्हणाले बघून घेतो, मी करडे घातले असतात, काय बघतो बाबा, आता यापुढे बोललात तर धुलाई करणार, असा जरांगे यांनी इशारा राणेंना दिला आहे. भुजबळ पंधरा दिवसांपासून कुठे गेले माहिती नाही. भुजबळ कोणत्याही मतदारसंघात जाईल तो नेता पाडायचा. मराठ्यांचं वाटोळ करणाऱ्यांना सुट्टी नाही. आधी पाडा म्हटलं, आता नाव घेऊन पाडा म्हणणार. छगन भुजबळ आता बोगस समितीचा अध्यक्ष आहे, बोगस आरक्षण खाणारा भुजबळ आहे, अशी टीका जरांगे यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीसांना का बोलतो ते सांगतो. आंतरवालीमध्ये महिलांना गोळ्या झाडल्या, रक्ताच्या थारोळ्यात लोक किंचाळत होते, यांचा आक्रोश ऐकायला कोणी नव्हतं. फोडलेलं डोकं आणि डोक्यात गेलेल्या गोळ्या निघत नाहीत, मोठ्या डॉक्टरकडून गोळ्या निघत नाहीत, यांचा जीव काय म्हणत असेल. फडणवीसांना हल्ल्याच्या बाजूने बोललं पाहिजे, पण ते पोलिसांच्या बाजूने बोलले, असे जरांगे पाटील म्हणाले. दरेकरांनी फडणवीसांचं ऐकून अभियान सुरू केलं. हे अभियान नाही, षडयंत्र आहे. मराठ्यांच्या जेवणात माती नका मिसळू, सगळे चोर फडणवीसांकडेच आहेत, छोटे चोर, दरोडेखोर, पाकिटमार यांच्याकडेच, असा आरोप जरांगे पाटील यांनी केला. आंबेडकर म्हणाले आणि फडणवीसांचं भांडण नकली आहे. ते पुढे म्हणाले, मी sharad pawar चा आहे, यांना मेळच लागेना, मी कुणाचा आहे, माझा मालक फक्त मराठा समाज आहे, मी कुणाचा आहे याचा मेळ यांना लागणार नाही, असा पलटवार जरांगे पाटील यांनी केला आहे.